अजितदादांना कुठेतरी टेन्शन आलंय आणि ते टेन्शन आल्यामुळे भाजपची भाषा ते बोलतायत. 10 दिवसानंतर कदाचित अशी परिस्थिती येऊ शकते की अजितदादा म्हणतील पवारसाहेब मुख्यमंत्रीच नव्हते, पवारसाहेब कृषी मंत्रीच नव्हते, पवारसाहेब आमदारच नव्हते, पवारसाहेब हे नाही केलं ते नाही केलं. अहो काय चाललंय? भाजप खोटं बोलतंय तर तुम्ही सुद्धा खोटं बोलायला लागला. तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी काय कार्य केलं, काय काम केलं, लोकांसाठी 60 वर्ष पवार साहेब झटत आहेत आणि तुम्ही आज बोलता की पवार साहेबांनी काय केलं. हे इथं असताना जनतेला पटत नाही, मला तरी पटत नाही. तुम्हाला पटतं काय? पटतं का? ही लढाई पवार साहेब विरुद्ध भाजप आहे. आणि मग चंद्रकांत दादा काय बोलले होते काही दिवसांपूर्वी? काय नाव त्यांचं? हे मी नाही बोललो. काय नाव? कुणी नाव ठेवलं हे? कुणी? संतोषराव कोणी ठेवलं नाव? अजित दादा. अजित दादा आता त्यांच्या बरोबर गेलेले आहेत, आता हे बोलू शकत नाहीत. चंद्रकांत दादा पाटील साहेब असं त्यांना तिथं बोलावं लागतं. आता दिल्ली समोर जाऊन सर्वच नेत्यांना ज्यांनी विचाराला गद्दारी केली, आज दिल्ली समोर जाऊन झुकावं लागतं. पण सामान्य लोकांसाठी हे झुकत नाहीत. युवांना नोकऱ्या मिळावी यासाठी झुकत नाहीत. सर्व प्रोजेक्ट महाराष्ट्राचे गुजरातला गेले ते परत यावेत यासाठी हे लोक दिल्लीला जाऊन कधी चर्चा करत नाहीत. कशाची चर्चा करतात? उपमुख्यमंत्री पद मिळालं नाही तर चर्चा, मंत्रीपद मिळत नाही तर चर्चा. तिकीट किती मिळणार होती? 9 मिळणार होती. किती मिळाली हो तिकीट? 4 तिकीट मिळाले. शिरूरला इम्पोर्टेड घेतले, दुसऱ्या पक्षातून इम्पोर्ट केलं म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षात ते होते, नंतर शिंदे गटामध्ये गेले, शिंदे गटातून आता अजितदादा गटामध्ये आले. आणि 6 महिन्यापूर्वी अजितदादांना काय म्हणत होते? अजितदादांमध्ये धाडस असेल तर माझ्या विरोधात लढा. आणि आता काय करतायत? दादांच्याच पक्षातून तिथून निवडून येत आहेत. आणि अजितदादा तिथं चॅलेंज कोणाला करतायत? अमोल कोल्हेंना. मी तुम्हाला इथं सांगतो, अमोल कोल्हे कमीत कमी 2.5 लाख मतांनी तिथं निवडून येणार. मग धाराशिवला काय केलं? कुटुंबातल्याच एका व्यक्तीला तिथं उभं केलं. पत्रकार हुशार असतात, पत्रकार तिथं गेले, त्या उमेदवाराला विचारलं घड्याळाचा प्रचार करणार का? तर घड्याळाचा उमेदवार काय म्हणतो? नाही नाही, घड्याळाचं का केलं पाहिजे, मी भाजपची उमेदवार आहे, मी महायुतीची आहे. अशी धाराशिवची परिस्थिती. असे 2 उमेदवार. आणि इथं तर मी काय बोलणार नाही, तुम्ही तर इलेक्शन हातात घेतलं, हातात घेतलं का नाही घेतलं? इथं निकाल काय? कमीत कमी किती लीड? किती?
2.5 लाख? अहो तिथं इंदापूर 1 लाख देते, बारामती 1,20,000 देतं, तिथं 2,20,000 झालं. इथं खडकवासला म्हणतं आम्ही कमीत कमी 20,000 देऊ. गेल्या वर्षी इथे किती होते? गेल्या वेळेस -60,000. किती पुढे आले? 80,000. मग भोर, मुळशी आणि राजगड या 3 तालुक्यातून काय ठेवली बाहेर किती? हो तेच 2.5 लाख सांगितले. थोपटे साहेबांना मी विचारतो, त्यांचं कार्य इथं खूप मोठं आहे, शिवसेनेची ताकद मोठी आहे. संग्राम भाऊ कितीची लीड पकडायची? बर, भोर तालुक्यातून 50,000ची लीड, मुळशी तालुक्यातून किती आहे? किती आहे? चला जाऊ द्या, 50 तरी द्या, काय हरकत नाही. मग सुप्रियाताई किती लीडली निवडून येणार? कमीत कमी 4 लाख मताने सुप्रियाताई निवडून येणार, हे मी तुम्हाला आज इथं सांगतो. आणि चौथा उमेदवार रायगडला आहे. काळजी करू नका, पवार साहेब आज तिथं प्रचार करतात, 100% पडणार आहे त्यांचा. म्हणजे त्यांना किती किती निवडून येणार? त्यांना किती? 0. कोणाच्या नादी लागले ते? देवेंद्र फडणवीस साहेबांच्या. मग कसं कसं असतं सगळं, तसंच असतं, तसंच त्यांना 0 उमेदवार त्यांचे तिथं निवडून येणार आहे. अहो फक्त झोलबाजी करतात ते भाजप बल, काहीच काहीच कळत नाही. अहो सुरुवात या इलेक्शनची कशी केली त्यांनी? विकासाच्या मुद्द्यावर. जेव्हा पहिलं राऊंड झालं त्यांचे सगळे सर्वे त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. अहो उत्तर प्रदेशचा सुद्धा सर्वे त्यांच्या विरोधात आहे. आणि काल परवा काय मोदी साहेब काय म्हणतात? हिंदू मुस्लिम म्हणजे विकास कुठे गेला? म्हणजे लोकांना विकास दिसत नाही म्हणून लोक बीजेपीच्या विरोधात आहेत. शेतकरी विरोधात, युवा विरोधात, विद्यार्थी विरोधात, महिला विरोधात, कोण नाही. अहो भक्त सुद्धा आता म्हणतात नाही बाबा आम्हाला काही मतदान मोदी साहेबांना करायचं नाही. मग काल त्यांचं अचानक भाषणामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुलं कोणाची किती होतात, काय चाललंय? अहो आमच्या मुलांना आता इथं हाताला काम नाही, त्याच्यावर कुणीतरी कुणीतरी काहीतरी बोला, त्याच्यावर तुम्ही बोलू शकत नाही. त्यामुळे कुठेतरी मी तुम्हाला सर्वांना सांगतो, या देशामध्ये 4 जूनला तुमच्या सर्वांच्या मनातला निकाल तिथं लागणार आहे. या देशामध्ये आपल्या विचाराचे सरकार येणार आहे.